छत्रपती संभाजीनगर शहरातील एका नामांकित सराफा व्यापाऱ्याला व्हॉट्सअपवर अश्लील संवादाच्या आधारे हनी ट्रॅपमध्ये अडकवत लाखो रुपये उकळल्याची घटना उघडकीस आली आहे. व्यापाऱ्याकडून लाखो रुपये उकळणाऱ्या टोळीला पोलिसांनी सिटी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये सापळा रचत एका महिलेला आणि चार संशयित आरोपींना वीस हजार रुपये रोख घेताना ताब्यात घेतलाय. पुष्पा साळवे या चोवीस वर्षीय महिलेसह मानसी मनोहर जाधव उर्फ शिर्के तसेच अर्जुन लोखंडे आणि आदित्य शेरे अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावं आहेत. त्या संशयित आरोपींकडे एक बंदूक देखील होती. महिलेनं प्रथम व्यापाऱ्याशी मैत्री वाढवली, त्यानंतर या दोघांमध्ये व्हॉट्सअपवर बोलणं सुरू झालं. काही व्हिडिओची देखील देवाणघेवाण झाली. यातून झालेल्या अश्लील संवादामधून मागील आठ महिन्यांपासून ही टोळी या व्यापाऱ्याला ब्लॅकमेल करत होती. आतापर्यंत या टोळीनं व्यापाऱ्याकडून सुमारे पंधरा लाख रुपये उकळल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत अधिक विचारणा केली असता माहिती पोलीस उपायुक्त नितीन बागडे यांनी दिली आहे.
चालूच होतं त्यांना वसूल करणं चालूच होतं म्हणून.
सर, काल सिटी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हनी ट्रॅपची कारवाई झालेली आहे. नेमकी काय कारवाई आहे आणि किती आरोपी अटक झाले?
अ, अ, सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीच्या मध्ये एक अ, सोने चांदीच्या व्यापाऱ्याच्या दुकानाच्या इथे अ, एक पुष्पा साळवे नामक महिला तिच्या मुलीसोबत आली आणि तिने तिच्या मुली तिची मुलगी मसाज आणि स्पा सेंटर चालवते असं त्या सोन्या चांदीच्या व्यापाऱ्याला सांगितलं. त्यानुसार सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांनी अ, काही अ, दिवसांनी अ, त्यांना चॅटिंगवर अ, कुणी अ, अ, मसाजसाठी आहे का असा मॅसेज केला आणि त्या मॅसेजनंतर त्यांच्या चॅटिंगचा अ, गैरफायदा घेऊन अ, या टोळीने अ, मानसी मनोहर जाधव उर्फ मानसी निशिकांत शिर्के, अर्जुन प्रकाश लोखंडे व आदित्य ज्ञानेश्वर शिरे या तिघांनी अ, त्या मॅसेजच्या चॅटिंगचा फायदा घेऊन अ, व्यापाराला त तक अ, न, एक पंधरा लाख रुपयाला त्याला अग्निशस्त्राचा धाक राखून पंधरा लाख रुपये त्याच्याकडून खंडणी वसूल केली. त्यानंतर अ, ते व्यापारी पोलिसांकडे आले आणि अ, आम्हाला त्यांनी आमच्या ए सी पी आणि अ, परदेशी मॅडम अ, अ, सिटी चौक पोलीस स्टेशन यांना माहिती दिली असता अ, त्यांनी अ, ब- अ, सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये वीस हजार रुपये घेताना अ, मानसी मनोहर जाधव उर्फ मानसी निशिकांत शिर्के आणि तिच्या साथीदारांना अग्निशस्त्रासह काल सिटी चौक पोलीस स्टेशननी अटक केलेली आहे.
कोर्टमध्ये प्रोड्यूस केलं होतं का सर आरोपींना?
आरोपींना पुढची कारवाई चालू आहे आरोपींवर आणि त्या.